मित्रांनो, Nad gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सरचं स्वागत करतो. आत्ता आपण दावडी या ठिकाणी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन, चार दिवस यात्रा होती. आज सेमीफायनल, मेगा फायनल आहे. आज चार दिवसात सगळ्यात आतून राहिलेली बारी सागरदादा दंडवते आणि हेमंत शेठ सस्ते जुगलबंदी. एक भरपूर म्हणजे थोडक्यात ह्यांच्या दावणीला आज याच्या आधी पण दोन तीन बैल टॉपची पळत होती, पण मुलाखतीचा योग नाही आला. आज तो योग आलाय आणि योग आला या बैलामुळं. तर दादाबरोबर थोडीशी चर्चा करतोय व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दादा पहिले नमस्कार, स्वागत तुमच्या चॅनलमध्ये.
नमस्ते.
थोडक्यात परिचय करून द्या तुमचा पहिला.
मी सागरआप्पा दंडवते, सागरआप्पा दंडवते आणि श्लोक विनोद भैया कदम आमची प्रेमाची जुगलबंदी चालते. माझी सरपंच आणि आमची नाद
कधीपासून थोडक्यात ह्याच्यात उतरायचं कारण काय किंवा
नाद तर आम्हाला पहिला चौथीपासून होता.
हां
सगळ्यात आधी राक्षांनी जी स्पर्धा भरवली त्यावेळेस आम्ही पाहणाऱ्यात होतो, हां प्रेक्षक होतो.
हां म्हणजे प्रेक्षक होते म्हणा. हां
तर त्यावेळेस जवळेकर, जाकीट, पिंगळे यांची आम्ही त्यावेळेस बारी पाहिलेली. त्या दिवसापासूनच आम्हाला नाद होता. इयत्ता चौथीपासून लोकांचे फक्त प्रेक्षक म्हणून आम्ही पाहायला जायचो, आमच्याकडे काय बैल नव्हते. त्याच्यानंतर सोबत आल्यानंतर आम्ही थोडंसं त्याच्याकडे वळालो. त्याच्यानंतर गाड्याचा शौक, त्याच्यानंतर ते रूपांतर मैत्रीत, मैत्रीतून व्यावसायिक. सगळे आमचे सगळ्यात आधी शाहीर म्हणून होता. सगळ्यात आधी शेटेन संघ, अंतुभाऊ शेटेन संघ ह्याच्या संघ पळाला उत्तम बरोबर. त्याच्यानंतर आम्ही इंजनाबरोबर इंजनबरोबर पळलो, प्रशांत शेठ भागवत. भागवतांबरोबर आमची बैलाची सावड पण झाली. त्याच्यानंतर त्याचं रूपांतर व्यावसायिक स्वरूपात झालं. आता आम्ही एका कंपनीचे दोघंजण पार्टनर आहोत. अशी आमची सुरुवात तिथून पुढं झाली. मग त्याच्यानंतर शाहीरनंतर सूर्या, सूर्यानंतर टोका जो पाचुनकरांबरोबर पळायचा तो पण बैल आहे. त्याच्यानंतर बाब्या जो वारंग्यांसमोर आजचा आज पण कांड्यावर आहे, वारंग्यां ओम्या पुढं, वारंगे मामांच्या पुढं ओम्या पुढं पळालेला.
गाड्यावर
त्याच्यानंतर
आता ही नवीनच खरेदी म्हणायची तुमची.
नवीन खरेदी आहे. हा आम्ही पोटवड्या मामाकडून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आम्ही गोडेगावचं एक नंबरची फायनल केली, घाटाचा राजा केली. असं आमची सुरुवात झाली, अशी आमची सुरुवात.
तर मला एक सांगा आता, म्हणजे थोडक्यात मित्रांनो यांनी सुरुवात आज आजच्या दिवसापर्यंत सांगितली. मला एक सांगा, बैल कुठं पाहिला होता नेमका पळताना वगैरे?
बैल हा आम्ही विकास शेठ नायकुडेंनी जी भरवली होती बिरदवडी, तिथं दहा नव्याण्णव आधिरा आणि हा दहा नव्याण्णव यांनी फायनल केली होती.
हां हां आणि हा
त्या दिवशी बैल पाहिला आणि त्याच दिवशी संध्याकाळी व्यवहार केला. व्यवहार हा मैत्रीपूर्वक झाला. सागराप्पाचे व्यवहार सगळ्यांना परिचितच आहे, त्याच्यामुळं व्यवहार पैशात काय कुणी पैशाचा मोठेपणा सांगून काय होणार नाही, त्यामुळं मैत्रीपूर्ण व्यवहार झाला आणि तो एक मोकळ्या मनाने व्यवहार झाला आणि मोकळ्या मनाने बैल पण पळतोय, आपलं पण नाव उज्ज्वल करतोय. अशी सुरुवात चालू आहे.
तुमच्याकडून म्हणजे तुमच्याकडे आल्यापासून दोन किती गाठ झाली काय?
आमच्याकडे आल्यापासून चौथा घाट आहे, चौथा घाट आहे. चौथा म्हणजे चौथा नाही, म्हणजे फायनल सिरियल असा चौथा घाट आहे. तेव्हापासून आम्ही टॉपला आहे.
टॉपलाच नाही का? काय सांगशाल वैशिष्ट्य वगैरे बैलाचे? किंवा आता तुम्ही म्हणताय विकास शेट्ट नायकवडी यांनी जी आमदार केसरी भरवली होती त्याच यात्रेत बैल पाहिला, एका घाटातच त्याचा एवढा काय अभ्यास पाहिला तुम्ही किंवा काय पाहिलं नाही?
हो. एका घाटात नाही, माझं सगळं लक्ष असतं. आज आपण ज्या सेमीला बाहेर चालल्यात, कधी कधी काय होतं, आमच्या बरोबर जी असणारी संघटनेची लोकं आहेत, मुलं आहेत, ती एकदम स्मितभाषी, कुणाला काय बोलणार नाही, ती कधी काय नाही, कुणाला खेळवणार नाही, अशी बाई हे बारी पडली तरी आपली गप मागे येणारी लोकं आहेत. बट लोकांना उद्या काय होतंय, हीच सावड उद्या टिकल नाही टिकल हे माहीत नाही. हेमंतभाई असंच ते सुद्धा दिलदार मनाचा माणूस आहे. हेमंतभाई असंच ते कधीच काय कोणाला आप्पा तुम्ही म्हणाला असं करायचंय, एक गाठण मारायची झोपणीला मारा.
एकच मारा.
हेमंतभाई असंच ते म्हणजे टिकणार नाही असं म्हणजे काही ही टिकणार नाही असं नाही म्हटलं. हेमंतभाई आमच्यासारखाच माणूस आहे, आमच्यासारखाच व्यावसायिक आहे, त्याच्यामुळे हेमंतभाई यांची काय हेवा देवा नाहीच आहे, तो पण माणूस चांगलाच आहे. पण आमचं बैल पळत असताना उद्या नवीन नवीन व्हर्जन काय कुठं काय, आम्ही बैल पळताना सगळ्यात आधी भरतभाऊ शिवल्यांसंघ कमान टाकून बैल पळायचा बादशाह बरोबर, तेव्हापासून या बैलावर लक्ष होतं.
हां हां
पहिली कमान टाकून पळायचा, नंतर बिना कमानीचं पळायला लागला, तेव्हापासून आमचं हे लक्ष आहे, तेव्हापासून आम्ही बैल पाहतोय. असं काय नाही एकच घाट फक्त बिरदवडी पाहिली म्हणून घेतलाय असं काय नाही. तो घाट आम्ही बादशाहपासून म्हणजे भरतभाऊ शिवल्यांपासून हा बैल आम्ही पाहत आलो.
एवढी बारकाई थोडक्यात काय म्हणतात, जर बैलगाड्यात यशस्वी व्हायचं असेल किंवा सक्सेस व्हायचं असेल तर हे सगळे बारकाई पाहायला लागतात.
शंभर टक्के बारकावे पाहावं लागतात. पण आम्ही काय करतो, एक नाही दुसरा, दुसरा नाही. आज आमच्या दावणीला चौदा ते पंधरा बैल आहेत, म्हणजे उद्या हा थोडासा शेवटी बैल आहे, माणसाचं अस्तित्व आर्थिक परिस्थिती हे कायमच एक राहील असं काही नाही.
बैल हा बरोबर
आणि सेम बैलाचं चार पायाची भिंत आपण ज्याला म्हणतो, त्याच्यात कोणी अहमपणा आणला त्याचं चालत नाही, आणि ह्याच्यात चिरकाल कोणी टिकला नाही, टिकला नाही.
टिकवू शकत नाही.
सांगायचं उदाहरण काय, आमच्याकडं नवीन नवीन बच्चे आहेत, जी पळती हे लक्ष आहे, त्याच्यानंतर सर्किट आहे, एक धनगऱ्या म्हणून आहे. आम्ही ह्याच्या मागं सुद्धा उद्या पुढच्या वर्षी दरवर्षी आमचा एक बैल सीझन गाळतो. पहिला शाहीर, नंतर सूर्या, नंतर टोका, बब्या,
आता
आणि नाग्या. आता मागं अशी सहा गोरी आहेत, बच्चे बच्चे आहेत, पण एवढी सुपरफास्ट आहेत की ते आपले नाव पुढं चालू ठेवतील. आणि खरं तर सगळ्यांचं म्हणणं आलं की हा हा जो नाद आहे हा कुठंतरी लयाला घेऊन जातो, पण तसं काय नाही. ह्याच्यातून आमचा एवढा उत्कर्ष झाला, ओळखी, मग मित्रपरिवार, भागवत म्हणा, शेटे म्हणा, मोठे मोठे सगळे व्यावसायिक जे आमचे ते व्यवसायात पण रूपांतर झालं.
हा मी आता हा मी थांबेन तुम्हाला. काय होतं, ज्यावेळेस एखादा बैल मित्रांनो टॉपचा दावणी लागतो ना, त्याच्यानंतर भले आधी तुमच्याकडे काय नसेल पण त्यातून आयुष्यात भरपूर बदल काढतात.
शंभर टक्के
जे लोक जवळ येणारे किंवा जे समोरून जाणारे सुद्धा कधी ओळख देत नाही, ती पण लोक ओळख देतात.
ओळख देतात.
भरपूर गोष्टी याच्यात म्हणजे काय म्हणतात त्याला, समाधान तर देतोच आनात, पण वय व्यावसायिक दृष्ट्या कसं सांगशाल, काय फायदा झाला तुम्हाला?
आता तुम्ही सांगा, मी सागर अप्पा दंडवते होतो, मलठणमध्ये एका छोट्याशा खेड्यात राहणारा मुलगा आहे. मी माझा व्यवसाय रिअल इस्टेट व्यवसाय करत होतो, माझं मी कंस्ट्रक्शन पण आहे. रिअल इस्टेट व्यवसाय करत असताना मला कुणी ओळखलं असतं मावळात, मग माझा बैल पळत होता शाहीर नावाचा, म्हणून माझी प्रशांत दादा भागवत यांच्याकडे यांची ओळख झाली.
ओळख झाली,
त्यांचा इंजन बैल आणि माझा शाहिरांची जुगलबंदी सगळ्यात जास्त काळ टिकणारी टिकणारी आमची जुगलबंदी होती.
काळ टिकली. हा,
मग त्यांचं रूपांतर आम्ही रॉकवर्ल्ड गॅलेक्सी नावाने एक क्रशर स्टोन क्रशर कंपनी, सगळ्यात मोठी कंपनी जी शिरूर तालुक्यात कुणाकडं कुण कुठलं कुठंच नाही आहे, एवढी मोठी कंपनी आमच्याकडून स्थापन झाली आणि ते आम्हाला दोघं आम्ही दोघं त्याचे प्रॉपरायटर मालक आहे. मग मी त्याचं उदाहरण तुम्हाला तेच दिलं की बाबा ह्याचं रूपांतर भागवत हे आम्हाला व्यवसायात आले, आधी बैलगाडा संबंधातून आले, मग व्यवसायात आले आणि मग सगळे फॅमिली रिलेशन जुळत जुळत मग वेगवेगळ्या व्यवसायांना आमच्यात सुरुवात झाली.
नंतर व्यवसाय.
असं आमचं बॅकग्राऊंड आहे.
आता जर पाहिलं तर तुमच्या बरोबर सगळे तरुण आहे, कसं हँडल करतात एवढे पंधरा सोळा बैल सांभाळणं वगैरे?
आता आमचे मे खरे सावडे आहेत विनोद भैया कदम, सरपंच आहेत, माजी सरपंच मलठणचे. खरी सुरुवात आम्ही केली एका दुसऱ्या बैलानं, हे आमचे जुपणी बाददार आहेत माले, संदीप माले, ते आमच्या बैलाला सुट्टी मेकर ते कायम आमच्या बरोबर असतात. तर सगळी खरी सगळी सुरुवात तशी मालेंकडून झाली, ते आमच्या अगोदर त्या गा गाड्यात होते.
हम्म.
सांगायचं की आमची जी मुलं आहेत याच्यात शाळेचं कुणाचं आप आज रविवार आहे म्हणून सगळी मुलं आहेत, पण सगळी मुलं व्यवसाय बघून हे काम करतात. माझा स्वतःचा जो व्यवसाय आहे त्याच्यात सगळे कुठं ना कुठं एक काही काही मुलं अशी ठिकठिकाणी निगडीत व्यवसाय करतात, त्याच्यानंतर हे करतात. आधी उदरनिर्वाहाचं रोजीरोटी पाहतात आणि मग आमच्याकडे गाड्याला येतात.
बरोबर आहे, साधन मग.
पण आम्ही सगळी प्रेमाने जपलेली माणसं आहे, फक्त स्वार्थापोटी काही केलेली नाही आणि कोणी बक्षिसासाठी काही कोणी काही करत नाही, असं आहे.
बरं, आजचा आनंद काय काय सांगशाल? कारण काय होतं, निमगाव मित्रांनो हा घाट मी तर म्हणतो ह्या सीझनचा सगळ्यात कडक घाट जर कोणता लागला असेल ना, आज जावडीचा घाट आहे. काय सांगशाल आज जवळजवळ चार दिवसात आतून आज पण आतमधून
आता गाडा क्षेत्र जर म्हणलं तर ह्या गोष्टी होणारच, कडक वगैरे काय असं काय नाही, प्रत्येक बाई प्रत्येकाचे प्रत्येकाचे दिवस येतात.
दिवस असतो.
आणि आमचं बॅड लक आणि आनंदाचा क्षण असं म्हणावं लागेल की शेजारची जी खंडोबाची यात्रा जी भरली होती खंडेराय केसरी, त्या घाटात ह्याच बैलावर आमची बारी पडली होती, म्हणजे पहिल्यासुद्धा बसली नव्हती.
हम्म.
आणि त्याच गावात येऊन त्याच घाटात बारी सगळ्या चार दिवसातून आतून, आजसुद्धा सेमीफायनलला पण आतून, हा आनंद काही वेगळाच आहे ना. आणि आमची मुलं
आणि ही कारण येण्याचं म्हणजे फक्त शांतता आणि संयम.
बस.
आता तुम्ही लय मोठा शब्द वापरला, शांतता आणि संयम.
हम्म.
पण संयम अं, म्हणजे नाही, थोडक्यात काय होतं, आता जवळजवळ पंधरा बैल तुम्ही सांभाळताय, त्यातून हे यश म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हा.
तर अं, म्हणजे थोडक्यात अं, खुराक वगैरे कसं, घरचं वाट्यावरचं नियोजन कसं असतं?
गोट्यावरचं निवज हे समोर तुमच्या मागं समोर आहे, हे बघा, हे राहुल शेठ कदम आहे.
हां.
प्रत्येक वेळेला कुणाला सर्दी झालेली असेल तर घरातून निघण्यापासून त्यांना पुंजणं, गोमूत्र त्याच्यावर हे करणं, त्याचं पावित्र्य राखणं, हे सगळं काम ते करतात. कुणाला सर्दी, कुणा डॉक्टर काय आहे, सगळं काम राहुल दादा कदम करतात. ते सरपंचाचे छोटे बंधू आहे. मी माझा व्यवसाय बघत असताना कुठलंही काम मी स्वतः पाहत नाही, माझ्या मागे सगळं काम हे करतात.
करत नाही. हां.
आणि तेच माझ्या व्यवसायात माझ्या रिअल इस्टेटचे चालले, ते कुठं ना कुठं थोडं थोडं त्यांचा पण वाटा असतो त्याच्यातून, ते त्यांचा उदरनिर्वाहाचं व्यवसायाचं अंग वेगळं आहे आणि एक छंद म्हणून.
हम्म.
आणि सगळ्यात आधी मलठणमध्ये, आमच्या मलठण गावामध्ये सगळ्यात आधी जर जुना गाडा मालक कोण असेल तर त्यांचे आजोबा होते. मग त्यांच्याकडून त्यांना ती आवड, मग बाबा आप्पा इथंच आपण एक गोटा करू, सगळा एकत्रित केला आमची जुगलबंदी. आता कालांतराने काय झालं, एक बैल दुसऱ्याचा असतो म्हणून त्या दुसऱ्याची जुगलबंदी लावली जाते. पहिली शौर्य सागर आप्पा दंडवते आणि श्लोक विनोद भैया कदम हीच जुगलबंदी पळायची. पण कालांतराने त्याच्यात बदल होत गेला की फास्ट थोडंसं पुढच्या पावलावर जायचे, पुढच्या पावलावर, म्हणून जुगलबंदी चेंज झाली. नाहीतर आमची जुगलबंदी कदम दंडवते जुगलबंदी होती. आज पण आम्ही बैल पोळा असो काय असो सण साजरा आम्ही एकत्रच करतो सगळं.
बरं, आता जाता जाता शेवटचा प्रश्न विचारेल, बैलगाड्याने काय दिलं?
बैलगाड्याने एवढं शिकवलं, दिवस प्रत्येकाचे येतात.
अं, म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय म्हणतात, कमी दिवसात चांगला अनुभव आला, त्यात अं, जोडीला चांगली माणसं होती, मुरब्बी माणसं होती, त्याच्यामुळं सक्सेस होत गेले तुम्ही.
शंभर टक्के.
बाकी आता म्हणजे मित्रमंडळींचं जे काय होतं, बैलगाडा म्हटलं का एक काय म्हणतात त्याला ग्रुप, सगळ्यांचा ग्रुप आणि सगळ्यांचे मत एका ठिकाणी आली पाहिजे, त्याशिवाय या क्षेत्रात यश नाही. कसं
आमच्या बैलगाड्यामध्ये एकाने एक डिसिजन घेतलं, एकडे असं नाही. आम्ही स्टार्टिंगला म्हणजे तो उल्लेख करता कामा नाही, आमचं असं आहे, एकदा जर साकुरांना शब्द गेला, एकदा जर माल्यांना शब्द गेला, माल्यांचा बैल उभा जरी राहिलेला असला तरी आम्ही बैल देतो.
हम्म.
म्हणजे त्यावेळेस आमचा बैल लय टॉपला आहे किंवा माल्यांचा बैल पळत नाही असं आमच्या अजिबात मनात नसतं. आम्ही माणसं जपण्याचा प्रयत्न करतो. बैल आज ना उद्या कोणाच्याही दावणीला एक तयार होणार आहे, त्यासाठी माणसं आधी जपली पाहिजे. बैल कोणाच्याही दावणीला कधी ना कधी तयार होणार.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद. चलो, thank you.
विषय तुमचा आता कसं होतं, तुम्ही बैलगाड्यात म्हणलं एक नियोजनाचा बादशाह किंवा भरपूर जे नवीन येणार आहे त्यांना मार्गदर्शक म्हणून तुमच्याकडे पाहिले जाते बैलगाड्यात, काय सांगता बैलाचे गुण वैशिष्ट्य?
बैल आणि आप्पा हे समीकरण दोन्ही सारखंच आहे, कारण की बैला इतकाच आप्पा सुद्धा माणूस असा प्रेमळ आहे की बाबा त्यांनी सुद्धा बैलावर जिथं जितकं प्रेम केलं ना तितकाच बैल आप्पा प्रेम करतोय. म्हणून हे आजचा दिवस तुम्हाला सांगतो, आज आप्पाला दाखवलाय बैलांनी. आणि आप्पा आणि बैल याच्या व्यतिरिक्त आम्ही जी पोरं येतोय आप्पा संघ ते दुसरं काय बघतच नाही कोणी.
नाही पण काय होतं, मालक जरी असला तर मालक तेवढा तुमच्यात मिळून मिसळून राहतोय म्हणून त्याचा फायदा मालकालाच होतोय म्हणायचं नाही का?
हो, मालकच राजा माणूस येतो. फायदा काय, कधी कुणालाही काही नड येऊ द्या नाही तर अडचण येऊ द्या, हा माणूस आज नाही उद्या कोणाच्या ना कोणाच्या शंभर टक्के फायद्याचं जे म्हणजे फायद्याच्या म्हणजे बुवा कधी अडचण आली तर आमच्या सारख्याला मालिनला येऊ द्या नाही तर आमच्या संघटनेला कोणाला येऊ द्या, फायद्यासाठी आम्ही आपा संघ येतच नाही कधीच.
होतोय ना.
आम्हाला माहिती आहे आपणचा एक जरी शब्द कामाला आमच्या जर लागला ना तरी आमच्या आयुष्याचं काम होणार आहे माणसं कोण असं माणूस आहे.
ह्याच्यात वैशिष्ट्य काय पाहिलं वेगळं?
बैला दमक आहे गाडा लावायची, शंभर टक्के दमक आहे. आज बैल तुम्हाला सांगतो लिमगावच्या घाटात बैल ज्या बैलावर बारी पडली त्याच बैलाने आज अख्ख्या म्हणजे रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे चार दिवसाचं. त्याच्यामुळं बैलात ही मूळची शंभर टक्के दमक आहे म्हणजे आहे शंभर टक्के.
थोडक्यात पैसे वसूल झाले म्हणायचं आपण लावून.
हा पैशाचा काय कधी विषयच नाही, पैशाचा विषयच नाही कधी.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you, धन्यवाद.
Thank you.